जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, छत्रपतीचा कावा मनोज जरांगे पाटलाकडून शिकावा हे मी का बोलतोय? आंदोलन ठरलं, एकोणतीस ऑगस्टची मुंबई जाण्याची तयारी ठरली. सरकारनं प्रयत्नामागून प्रयत्न केले. सरकारनं एक कायदा पारित केला आणि आझाद मैदानावर उपोषण करण्याला बंदी घातली. त्यावेळी जरांगे पाटील डगमगले नाहीत, तटस्थपणे गेले, वकिलांची फौज न्यायालयात उभी केली आणि शेवटी एक दिवसाची परवानगी मिळाली. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसाची परवानगी घेतली, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवसाची परवानगी घेतली, एका मागून एक परवानग्या मिळत गेल्या. त्यानंतर सरकारने दुसरा डाव खेळला, तो म्हणजे अन्न पाणी बंद, खाऊ गल्ल्या बंद, प्यायचं पाणी बंद, ज्या उड्डाणपुलाखाली मराठे झोपायचे तेथे लाईट बंद, आझाद मैदानावरची लाईट बंद. सरकारनं अनेक कुटील डाव केले. पण हा मॅसेज जेव्हा महाराष्ट्रात पोहोचला तेव्हा मराठवाड्यात नव्हे तर विदर्भामध्ये जे मराठा कुणबी आहेत, खानदेशामध्ये जे मराठा कुणबी आहेत, कोकणामध्ये जे आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आहेत आणि मराठवाडा तर पाठीशी होताच, सगळीकडून शिदोऱ्यांचे ट्रकच्या ट्रक, आयसरच्या आयसर, गाड्याच्या गाड्या भरून यायला लागल्या. तेव्हा सरकारनं आदेश काढले की या गाड्या अडवा. त्यावेळेस मराठे रस्त्यावर गाड्या ठेवून ठाण मांडायला लागले. पुन्हा आदेश फिरले, खायची तेवढी गाडी येऊ द्या, बाकीच्या गाड्या अडवा. बा तेव्हा खायच्या गाड्या सोडल्या जाऊ लागल्या, त्यासोबत माणूस सोडला जात नव्हता. त्यानंतर ज्या गाड्या मधात येत होत्या त्याही अडवायला सुरुवात केली. तेव्हा मराठ्यांनी सांगितलं, साहेब ही गाडी, ही चावी आणि तुम्ही. मराठे निघाले. तेव्हा दहा दहा हजारचे दंड ठोकले तरी डगमगतील ते मराठे कसले. यावेळेस हे सगळं झाल्यानंतर जेव्हा विखे पाटलाची समिती जरांगे पाटलाला भेटायला आली, कारण मराठा आमदारांचा दबाव देखील मुख्यमंत्र्यांवर येत होता. एकीकडे जरांगे पाटलांनाही भीती होती की कोर्टाचा आदेश आपल्याला मैदान मोकळं करण्याचा आहे, पण चतुराई फार मोठी. त्यांनी ताबडतोब तो आलेला जी आर आणि त्यामधून आपल्या चार पाच मागण्या मान्य करून घेतल्या आणि सरकारला पळताभुई थोडी केली आणि उरलेलं अन्नसुद्धा समुद्रातल्या माशा खाऊन संतुष्ट झाल्या. पिण्याच्या पाण्याच्या आयसरसुद्धा दहा पंधरा शिल्लक राहिले. तेव्हा जरांगे पाटलांना जे हवं होतं ते त्यांनी पदरात पाडून घेतलं आणि जेव्हा उपोषण सुटलं आणि विजयी ललकार झाला त्यावेळेस जरांगे पाटलांनी क्षणही न दवडता लागलीच औरंगाबादच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येऊन ट्रीटमेंट घेतली. याला म्हणतात छत्रपतीचा कावा मनोज जरांगे.